एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सुद्धा बोलण्याची संधी मला असं वाटतं की व्यासपीठावर देण्यात येते. दुसरा एक महत्त्वाचा विषय की ह्या अधिवेशनामध्ये उद्घाटनापासून शेवटपर्यंत या राज्याचे मुख्यमंत्री तथा मुख्य नेते हे स्वतः त्या अधिवेशनामध्ये बसून आहेत, सगळ्यांचे विचार ऐकतायत. मागच्या काळामध्ये फक्त मन की बात सुनो एवढंच होतं. ह्या अधिवेशनामध्ये सगळ्यांचं ऐकून घेण्याचं काम स्वतः मुख्य नेते माननीय मुख्यमंत्री महोदय करतायत. हे एक वेगळंपण आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. धन्यवाद. जय हिंद. पहिल्यांदा या राज्याचे मुख्यमंत्री आमदार किशोर पाटील, पाचोरा, जिल्हा जळगाव. मी पहिल्यांदा या राज्याचे मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जेव्हा शिवसेनेचं महाअधिवेशन चालू केलं त्यावेळेस त्याची सुरुवात खऱ्या अर्थाने कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीचं दर्शन घेऊन कोल्हापूरमधून अधिवेशनाला सुरुवात केली आणि त्याच धर्तीवर ही एवढी मोठी उलाढाल झाल्यानंतर माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्या अधिवेशनाची सुरुवात ही महालक्ष्मी मातेचं दर्शन घेऊन या करवीर नगरीतून घेतली. त्याबद्दल मी पहिल्यांदा माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांचे मनापासून आभार मानतो. ते Maharashtra तले सर्व प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, नेते, आमदार, खासदार, उपनेते या सगळ्यांनी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. आम्हाला या अधिवेशनानंतर प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्ता एक नवीन ऊर्जा घेऊन संपूर्ण राज्यामध्ये जाणार आहे आणि ही ऊर्जा खऱ्या अर्थाने Maharashtra तल्या येणाऱ्या प्रत्येक इलेक्शनमध्ये यश मिळवण्याच्यासाठी 100% पूर्ण असेल अशा पद्धतीचा विश्वास आमच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांमध्ये निर्माण होईल अशा पद्धतीची अपेक्षा आणि इच्छा आजच्या या महाअधिवेशनाच्या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करतोय. मी धन्यवाद याच्यासाठी देईल की गेल्या 1.5 वर्षापासून शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या युतीचं सरकार या Maharashtra मध्ये आलं. ज्या दिवसापासून माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी चार्ज घेतला त्या दिवसापासून आज तागायत मला वाटत नाही की त्या माणसाने 4 तासापेक्षा जास्त झोप घेतलेली असेल. या राज्यातला प्रत्येक येणारा कान्याकोपऱ्यातला कार्यकर्ता असेल, गोरगरीब असेल, या प्रत्येकाचा प्रश्न सोडवण्याचं काम मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे.